आपण पाहत आहे M24 news.
घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धेचे प्रायोजक आहेत कुरळप गावचे प्रगतशील शेतकरी दीपक पांडुरंग पाटील आप्पा व हॉटेल जयमल्हार. सर्वोत्तम चव हीच आमची ओळख. एकदा खाल तर पुन्हा पुन्हा याल. निसर्गाच्या कुशीत वसलेलं हॉटेल जयमल्हार एक परिपूर्ण हॉटेल. शाकाहारी व मांसाहारी जेवणाची वेगळी व्यवस्था, सुसज्ज अशी बैठक व्यवस्था व फॅमिलीसाठी खास वेगळी सोय. मग येताय ना हॉटेल जय मल्हारमध्ये?
नमस्कार, आम्ही आलो आहे बाळकुम ठाणे इथून आणि आम्ही आज कोल्हापूरवरून रिटर्न येताना आम्हाला इथे लागलेलं आहे जयमल्हार हॉटेल आणि आम्ही या हॉटेलमध्ये सगळेजण एकूण 35 माणसं, आमची टोटल फॅमिली इथे जेवायला थांबलेली आहे. आणि आम्हाला या हॉटेलवरचं स्पेशली आवडलेलं पदार्थ म्हणजे मटन हंडी थाळी आणि चिकन हंडी थाळी खूप फेमस आहे. तुम्ही सगळ्यांनी या इथे या हॉटेलमध्ये, या हॉटेलला भेट द्या. खूप मस्त जेवण आहे आणि यांची चव पण खूप छान आहे. Thank you.
आठवणीतील बालपण पूर्वी नागपंचमीला मोठे झोपाळे बांधून खेळत होते हे यातून दाखवले आहे. सदर गणपतीची मूर्ती शाडूची असून ती लाकडी ओंडक्यांवर बसवलेली आहे. बैलगाडीतील गणपती हा घरातील मुलांनी मातीचा तयार केला आहे व बैलगाडीतून मिरवणूक सुरू आहे हे दाखवले आहे. हातगा, दोरुडी, चिपकली, काचाकवड्या, झिम्मा, सागरगोटे, वडाच्या पारंब्याचा झोका, हिरमुगळीचा फुगा उडवणे, पतंग, भिंगरी, टायर फिरवणे, कुस्ती, गोट्यांचा खेळ, भोवरा यामुळे मुलांचा शारीरिक, बौद्धिक व सामाजिक विकास होत होता. पण हल्ली मुलांचे आईवडील मोबाईल व टीव्ही समोर बसवतात, त्यामुळे मुलांचा शारीरिक व बौद्धिक विकास होत नाही असा देखावा बनवला आहे आष्टा तालुका वाळवा येथील सौ वैशाली अजित माने यांनी.
चतुराय कालप्राणाय कानोत्सखाय कालमत्ताय कालमनसे विक्रमाय पुण्यप्रदाय वीतसर्वाय वीतगोत्राय धीमहि गन्धमस्ताय जयप्रदाय धीमहि.